नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेऊन मुखेड शहरातील नाल्यांची साफसफाई करून कचरामय झालेल्या शहराला कचरामुक्त करण्याची मागणी डॉक्टर APJ Abdul Kalam समाजसेवा समितीच्या वतीने दिनांक 15 एप्रिल रोजी तहसीलदार तथा मुखेड नगरपालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी राजेश जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मुखेड शहरामध्ये सर्वत्र कचरा पसरल्यामुळे घाणीचे साम्राज्य वाढत आहे. या घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेऊन मुखेड नगरपालिकेने शहरातील नाल्यांची तात्काळ साफसफाई करावी, तसेच शहरातील कचरा साफ करून शहर कचरामुक्त करावे, अशी मागणी डॉक्टर APJ Abdul Kalam समाजसेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास या महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही अब्दुल कलाम समाजसेवा समितीने मुख्याधिकारी तथा तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष SK Bablu, राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदेचे तालुका अध्यक्ष असद बलखी, रौफ मुल्ला, शंकरभाऊ मुनवर शेख, अनिल दंडरवार, खदीर शेख, सिद्धेश घोनसे, फिरोज सय्यद, इरफान शेख, जलाल शेख कांबळे, मनसूर शेख यांच्यासह डॉक्टर APJ Abdul Kalam समाजसेवा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मुखेड शहरात नाल्यांमध्ये जो तुडुंब भरलेला कचरा आहे आणि त्याच्यामुळे होणाऱ्या पाण्याचा स्राव, त्याच्यामुळे जे वाढतं चिरटं म्हणा, बाकीचे होणारे रोगराई याचं प्रमाण खूप वाढतोय आणि ते आपल्याला दिसतंय की दवाखान्यामध्ये कित्येक लहान लहान मुलं जाऊन दवाखान्यात ॲडमिट होत आहेत. तो म्हणजे रोगराईचा खूप प्रकार वाढतो. तर याच्यावर साहेबांनी लवकरात लवकर काहीतरी पर्याय शोधावा, अन्यथा आमचा जो आंदोलन करू.